नमस्कार मित्रांनो, उरली सुरली ठाकरे सेना संपून टाका, एकनाथ शिंदे कडाकले. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. कोकणात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ठाकरेंच्या शिवसेनेला जोरदार धक्के देण्यास सुरुवात केली असताना एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये उरली सुरली ठाकरे सेना संपून टाका असं आव्हान उपस्थितीत शिवसैनिक आणि लाडक्या बहिणींना दिलं आहे. त्यामुळे त्या काही दिवसात उद्धव ठाकरेंना मोठे धक्के बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिल्लक राहिलेली ठाकरेंची शिवसेना संपून टाका असं आव्हान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. नाशिकमध्ये लाडक्या बहिणींसह शिवसैनिकांना हे आवाहन केलं आहे. विरोधकांनी आपल्याला हलक्यात घेऊ नयेत असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. एक बार मैंने कमेंट में कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. सध्या कार्यकर्ता आहेत, मला हलक्यात घेऊ नका. बाळासाहेबांचा हा दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. ज्यांनी मला हलक्यात घेतलं त्यांचं काय झालं तुम्हाला माहित आहे, असंही ते म्हणाले. 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून एकही दिवस सुट्टी न घेता दिवस रात्र एक करून रक्ताचे पाणी करून या ठिकाणी 18-18, 20-20 तास कधी कधी न झोपता देखील या तुमच्या एकनाथ शिंदेंनी काम केलं. 2.5 वर्ष जे बंद करून ठेवलं होतं ते सगळं सुरू केलं. फक्त फेसबुक लाईव्ह करून काही होत नाही, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांचे दुःख त्यांच्या वेदना ऐकून त्यावर फुंकर घालावी लागते, असा शाब्दिक शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लावला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.